महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील संपूर्ण प्रेक्षकांचे आमच्या या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, माणसाच्या, आपल्या राज्याच्या, समाजाच्या आणि देशाच्या विकासासाठी विविध स्वरूपाचे प्रकल्प विविध शासकीय विभागामार्फत राबवले जात असतात आणि त्याच अनुषंगाने ज्या काही शेतजमिनी असेल, गावे असेल, वाड्या वस्त्या तांडी असतील ते संपादित केले जातात आणि ज्या वेळेला शासन हे अधिग्रहित करते त्यावेळेला त्यांना विशिष्ट स्वरूपाचा मोबदला आणि त्या बदल्यात ज्या काही पुनर्वसनासंबंधित सेवा सुविधा आहेत त्या नियमाला धरून विविध स्वरूपाच्या सवलती या प्रकल्पग्रस्तांना देत असतात. त्याचाच एक भाग म्हणून प्रकल्पग्रस्तांना दाखले देण्याची सुद्धा परंपरा आहे आणि त्यामुळेच या दाखला हा शासकीय नोकरीसाठी ग्राह्य मानला जातो की ज्याच्या माध्यमातून त्यांनी आपले घरदार या शासकीय उपयोगासाठी देशाच्या राज्याच्या विकासासाठी दिलेले आहेत. त्याच्या बदल्यात त्यांना कुठेतरी कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट केलं जावं अशा प्रकारचा हा विचार आहे आणि त्यातूनच हे दाखले वितरित करण्याची पद्धत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर आजची परिस्थिती अतिशय भयानक असलेली आपल्याला दिसते, कारण समांतर आरक्षणामध्ये प्रकल्पग्रस्त हा मुद्दा समाविष्ट होतो, परंतु प्रकल्पग्रस्त हा मुद्दा समाविष्ट होत असताना यासोबतच इतरही प्रकल्पग्रस्त असतात. त्यामध्ये समांतर आरक्षणाचा जर विचार केला तर भूकंपग्रस्त असेल, दिव्यांग असेल, त्यानंतर खेळाडू असेल, माजी सैनिक असतील, अशा अनेक उमेदवारांचा या ठिकाणी समावेश होतो. परंतु इतर उमेदवारांच्या तुलनेत समांतर आरक्षणामध्ये सर्वाधिक संख्या ही प्रकल्पग्रस्तांची असलेली आज तरी आपल्या लक्षात येते आणि त्या दृष्टीने जे पाच टक्के आरक्षण आहे हे तुटपुंज आरक्षण या ठिकाणी असल्याचं आपल्या निदर्शनासुद्धा येते. असे असताना अलीकडेच जानेवारी महिन्यामध्ये एक नवीन जी आर प्रकल्पग्रस्त दाखले वितरणाबाबत निर्गमित झालेला आपण पाहिला होता, जो जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या चॅनलने दाखवलेला होता आणि त्यामध्ये विविध स्वरूपाचे प्रश्न आमच्याच प्रेक्षकांनी निर्माण केलेले होते. त्यांना काही शंका होत्या आणि त्या अनुषंगाने या शंकांचं समाधान सोबतच शंभर टक्के भूमी नसण्याची जी अट होती ही सुद्धा शासनाने रद्द केली. याबाबतची माहितीसुद्धा आपल्या या आजच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो, ही सविस्तर बातमी आपण पाहतोय लोकमत न्यूजपेपरची सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची नागपूर मेनमधून आलेली. यामध्ये पाहतोय आपण शंभर टक्के भूमीची अट राज्य सरकारने आता रद्द केलेली असून प्रकल्पग्रस्तांना दिलासा मिळाला आहे असा हेडिंगची ही बातमी आहे.
सविस्तर बातमी पाहतोय आपण. भूसंपादन अथवा मोबदला स्वीकारलेल्या वेळी, ज्यावेळी भूसंपादन झालेले आणि मोबदला मिळालेला आहे त्यावेळी मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असलेल्या एकत्र रहिवास करणाऱ्या व्यक्तींना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात येत असून राज्य सरकारने प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र काढताना शंभर टक्के भूसंपादन अथवा किमान भूसंपादन मर्यादा रद्द केली आहे. पहिला पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचा आहे की शंभर टक्के भूसंपादन झाले पाहिजे त्या शेतकऱ्याचे किंवा किमान एवढे एवढे भूसंपादन केले पाहिजेत अशी अट यापूर्वी होती, परंतु ही निश्चित भूसंपादनाची मर्यादा आता रद्द करण्यात आलेली आहे. आणि यानुसार आपण पाहतोय आता कितीही जमीन गेलेली असेल एका शेतकऱ्याची, त्याच्याकडे काही शिल्लक उरलेली असेल किंवा त्याचा काही भाग प्रकल्पांमध्ये गेलेला असेल तरी मात्र तो प्रकल्पग्रस्त शेतकरी म्हणून गणला जाईल आणि त्याला तशा प्रकारचे जे काही दाखले असतील, मोबदला असतील तो दिला जाईल. एकोणीसशे नव्याण्णवच्या कायद्यानुसार प्रकल्पग्रस्तांना दाखले दिले जात आहे. आता एकोणीसशे नव्याण्णवला एक कायदा होता, त्यानुसार हे कायदे नुसार हे दाखले दिले जात आहे. यामध्ये दोन हजार सात साली प्रकल्पग्रस्तांना दाखला हस्तांतरण करण्याची तरतूद करण्यात आली. आता काय झालं, दाखले दिले जात होते मूळ मालकाला, परंतु जर मूळ मालकाने त्याचा लाभ घेतला नाही किंवा तो घेऊ शकला नाही तर तो दाखला तसाच पेंडिंग राहत होता आणि नंतर कालबाह्य होत होता. म्हणून यामध्ये दाखला हस्तांतरण करण्याची पद्धती दोन हजार सात साली सुरू करण्यात आली. म्हणजेच एका मूळ मालकाने जर त्या दाखल्याचा लाभ घेतला नसेल, शासकीय नोकरीसाठी त्याचा उपयोग केलेला नसेल तर तो दाखला त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यांना देण्याची तरतूद या दोन हजार सातच्या कायद्याने करण्यात आली. त्यालाच आपण दाखला हस्तांतरण पद्धती म्हणतो. कुटुंबातील एकाच व्यक्तीला एकावेळी हस्तांतरण करता येते. एका व्यक्तीला हस्तांतरण करून दाखल्याचा उपयोग होत नसल्याने लक्षात आल्यावर शासनाने दोन हजार सोळा साली जी आर काढून सहा वेळा हस्तांतरणाची तरतूद करण्यात आली. आता ही बाब महत्त्वाची आहे. एका व्यक्तीने दुसऱ्याला दाखला दिला आणि कदाचित होऊ शकते त्या ज्याच्या नावाने दाखला दिला त्यांना सुद्धा त्याचा उपयोग झालेला नाही किंवा ते घेऊ शकला नाही किंवा त्याची पात्रता त्या ठिकाणी नसेल तर तो दाखला पुन्हा कालबाह्य व्हायला लागला आणि म्हणून दोन हजार सोळाला पुन्हा त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली, त्या नियमामध्ये सुधारणा करण्यात आली आणि स्वतंत्र पद्धतीने जी आर काढून आता सहा वेळा हस्तांतरण करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण हस्तांतरण पद्धतसुद्धा किती वेळ असावी याबाबत बरेचदा अनेक शंका कुशंका निर्माण होत असतात, तर्कवितर्क लावले जात असतात आणि म्हणून या ठिकाणी निश्चित बाब आपल्यासमोर लक्षात येते की एक दाखला हा सहा वेळापर्यंत हस्तांतरण करता येतो.
जर त्याचा लाभ घेतला नसेल तर. यातील तीन हस्तांतरण जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर तीन हस्तांतरण विभागीय आयुक्त कार्यालयाकडून करता येते. आता हा मुद्दा या ठिकाणी क्लिअर झालेला आहे. प्रकल्पग्रस्तांचा दाखला अथवा भूसंपादन मोबदला देताना भूसंपादनाच्या वेळी मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असलेली व्यक्ती किंवा सोबत रहिवास करणाऱ्या वर्ग एकच्या व्यक्तींना प्रकल्पग्रस्ताचा दाखला हस्तांतरण करण्याची तरतूद आहे. आता इथं बरोबर आहे, कारण कुटुंबातल्या सदस्यांना हा दाखला दिला जातो, त्याबद्दल प्रश्न येत नाही. आता दाखला कोणाला मिळतो तर दोन हजार दहा सालच्या जी आरमध्ये किमान वीस गुंठे आणि शंभर टक्के भूमिहीन झालेल्या कुटुंबाला प्रकल्पग्रस्त मानले जात होते. आता जानेवारी पंचवीस साली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या दोन्ही अटी रद्द केल्या आहेत. आता हे महत्त्वाची गोष्ट होती की दोन हजार दहा साली जो जी आर निघाला होता त्यामध्ये किमान वीस गुंठे जमीन आणि शंभर टक्के भूमिहीन होत असेल तरच त्या कुटुंबाला प्रकल्पग्रस्त मानले जात होते, अन्यथा ते प्रकल्पग्रस्त दाखल्यास पात्र नाही, अशा प्रकारचा हा जी आर होता. परंतु यामध्ये दोन हजार पंचवीसच्या जानेवारीमध्ये हे बदल करण्यात आलेले असून आता ही अटच पूर्णपणे रद्द केलेली आपल्याला दिसते. आता दाखल्यासाठी पात्रतेचे काय निकष आहेत तर या ठिकाणी आपण पाहतोय अविवाहित मुलगी, अज्ञान भाऊ बहीण, आई वडील, भावाची मुले, बहिणीची मुले, सून हे सर्व पात्र ठरतात. ज्या कुटुंबातील एकाही व्यक्तीने प्रकल्पग्रस्ताचा दाखला काढलेला नाही अशा वर्ग एकच्या वारसदाराला भूसंपादन विभागाकडे दाखल्यासाठी अर्ज करता येते. आपण यापूर्वीसुद्धा आपल्या चॅनलच्या वतीने असा एक स्वतंत्र पद्धतीने व्हिडिओ बनवला होता या जी आर संदर्भात, आणि त्यामध्ये आपण सांगितलं होतं की जिल्हाधिकारी अथवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच पुनर्वसन, जिल्हा पुनर्वसन अधिकारी ज्याला आपण म्हणतो, हे स्वतंत्र पद्धतीचं एक अधिकारी असते, यांचं स्वतःचं ऑफिस असते आणि त्या ऑफिसकडे आपल्याला तो अर्ज करावा लागतो. भूसंपादन झाले त्यावेळी अर्जदाराचा जन्म झाला नसेल किंवा इतरत्र स्थायिक झाला असेल तर दाखल्याचे हस्तांतरण करता येत नाही. सर्व वारसांचे नाहरकत प्रमाणपत्र आवश्यक. आता काय होते, दाखला हस्तांतर करताना काय आवश्यक आहे तर महत्त्वाचं म्हणजे भूसंपादन होऊनही कुटुंबातील एकाही व्यक्तीकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला नसेल आणि त्याच्या वारसांनी दाखल्यासाठी अर्ज केला तर त्यांना सर्वप्रथम मूळ प्रकल्पग्रस्ताचा दाखला काढावा लागतो. आता बरोबर आहे, ज्याची जमीन गेलेली आहे, जो मूळ मालक आहे, शेतमालक, त्यांनी आणि त्यांच्या वारसांनी कुठेही अशा प्रकारचा दाखला काढलेला नाही, असे वर्षानुवर्ष बरेच दिवस निघून गेले. परंतु सद्यस्थितीत जर ती व्यक्ती म्हणजेच मूळ खातेदार जर या ठिकाणी हयात असेल तर पहिल्यांदा त्या मूळ खातेदाराच्या नावाने प्रकल्पग्रस्त दाखला काढला जातो आणि त्यानंतर तो दाखला त्याच्या वारसांमध्ये ज्यांच्या नावाने दाखला करायचा आहे त्या व्यक्तीच्या नावे तो दाखला नंतर हस्तांतरण करता येतो, असा याचा अर्थ. नंतर दुसरी गोष्ट, यानंतर वर्ग एकच्या वारसाला हस्तांतरण करता येते.
दाखल्याच्या हस्तांतरणासाठी मूळ प्रकल्पग्रस्त हयात नसला तर त्याच्या वारस प्रमाणपत्राच्या आधारे अवलंबून असलेल्या सर्व वारसदारांचे ना हरकत घेऊन वर्ग एकच्या वारसाला हस्तांतरण करता येते. बरोबर आहे. मूळ मालक, मूळ खातेदार हयात जर नसेल तर नंतर मात्र तशा प्रकारचे इतर वारसांची संमती घेऊन ते ज्याला आपल्याला सर्टिफिकेट द्यायचे आहे तर त्याच्या नावाने ते करून देता येते. आणि निश्चितपणानं हा एक मार्गदर्शक व्हिडिओ आपल्याला दिशादर्शक ठरेल, यामध्ये निश्चितच शंका नाही. तरीच पुन्हा काही आपल्या अडचणी असतील तर निश्चितपणानं हा जानेवारी दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला जी आर आपण अवश्य पाहावा. धन्यवाद.